नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या हक्काच्या चॅनल कुतूहल कोशमध्ये. आज पण घेऊन आलो एक भन्नाट एपिसोड. एपिसोड स्टार्ट करण्याच्या अगोदर मला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. जर तुम्ही ह्या ए पॉइंटला आहात आणि तुमचा मित्र ह्या बी पॉइंटला आहे, तर सर्वात फास्ट वे कुठली आहे की ज्यांनी ए वरून तुम्ही बी मध्ये जाऊ शकता? तर तुम्ही म्हणाल, हे काय, हा किती ऑब्व्हियस क्वेश्चन आहे. ए पासून जर मला बी पर्यंत जायचं असेल तर मी ह्या सरळ लाईनीत जाईल, तीच सर्वात फास्ट वे आहे. पण इथेच एक गंमत आहे. मी तुम्हाला एक अशी वे दाखवणार आहे की तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा फास्ट जाऊ शकता. लक्ष देऊन बघा. तर अशा प्रकारे तुम्ही ए पर ए पासून बी पर्यंत सर्वात फास्ट जाऊ शकतो. आणि हे केवळ मी बोलत नाहीये, हे युनिव्हर्सही बोलतं. कसं ते आपण या एपिसोडमध्ये बघणार आहोत. याच कॉन्सेप्टला युनिव्हर्समध्ये Wormholes असं म्हणतात. तर आपण या एपिसोडमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत की हे Wormholes म्हणजे नक्की काय असतं, ते कसे तयार होतात, त्याचं मूव्हीजमध्ये काय रेफरन्स आहे, ते सायंटिफिकली प्रूव्हन आहेत का, अशा बऱ्याच गोष्टींचा उलगडा आपण या एपिसोडमध्ये करणार आहोत.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
Wormholes म्हणजे काय? तर Wormholes म्हणजे स्पेस आणि टाइम यांच्यामधला एक शॉर्टकट. जसं की आपण बघितलं, जर आपल्याला एका जागेवरून दुसऱ्या जागी जायचं असेल तर सरळ लाईनीपेक्षा जर आपण त्या युनिव्हर्सला बेंड केलं तर तो जी टनल तयार होईल त्यालाच वर्महोल असं म्हणतात. तर ही संकल्पना काही नवीन नाही. ही संकल्पना पहिल्यांदा मांडली होती आईन्स्टाईन आणि नेथन रोझन यांनी नाईन्टीन थर्टी फाईव्हमध्ये. त्यामुळेच वर्महोल्सला आईन्स्टाईन रोझन ब्रिज असंही म्हटलं जातं. या वर्महोल्सच्या मागचं विज्ञान काय आहे? तर जर तुम्हाला वर्महोल्सबद्दल शिकायचं असेल, समजून घ्यायचं असेल, तर तुम्हाला समजावी लागेल आईन्स्टाईनची जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी. याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ग्रॅव्हिटी फक्त गोष्टींना एकमेकांकडं खेचते एवढंच होत नाही, तर त्या ग्रॅव्हिटीमुळे स्पेस आणि टाइम हे वाकवले जातात. जितक्या गोष्टीचा मास जास्त, म्हणजे जितकी गोष्ट साईजला मोठी तेवढी त्याची ग्रॅव्हिटी जास्त. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सूर्य किंवा जो युनिव्हर्समधली सर्वात मोठी आणि सर्वात जास्त ग्रॅव्हिटी असलेली गोष्ट बघितण्या बघण्यात आली तर ती असते Black holes. तर याच्या अराउंड ग्रॅव्हिटी इतकी जबरदस्त असते की स्पेस आणि टाइम हे डिस्टॉर्टेड होतात.
पण तुम्ही म्हणाल की ठीक आहे, स्पेस टाईम डिस्टॉर्ट होतोय, पण याच्याने Wormholes कसे तयार होतात? तर एका स्पेसिफिक सिच्युएशनमध्ये जर हे दोन डिस्टॉर्टेड पॉईंट एकमेकांना मिळाले तर त्यातून Wormholes तयार होतात. बट हे Wormholes खूपच अनस्टेबल असतात आणि ते कसे काय ते आपण पुढे बघणार आहोत.
रुको जरा, सबर करो.
तर इथे खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन असा पडतो की वर्महोल्समधून ट्रॅव्हल करणं शक्य आहे का? कारण आपण मूव्हीजमध्ये बघतो की हिरो तर एका गॅलेक्सीमधून दुसऱ्या गॅलेक्सीमध्ये एका क्षणात पोहोचतो. तर अजून तरी वर्महोल्समधून ट्रॅव्हल करणं शक्य नाही, कारण त्याला तीन कारणं आहेत. पहिला म्हणजे Wormholes खूपच अनस्टेबल असतात. ते तयार जरी झाले तरी ते खूप मिली सेकंडसाठी तयार होतात, त्यामुळे तेवढ्या कमी टाईममध्ये त्यातून काही पास होणं खूपच डिफिकल्ट आहे. दुसरं, यातून कुठल्याही जिवंत माणसाला किंवा यंत्राला पाठवायचा विचार आला तरी ते मोडून पडण्याची शक्यता असते. आणि तिसरं म्हणजे ह्या खूपच अनस्टेबल असणाऱ्या वर्महोल्सना जर आपल्याला स्टेबल ठेवायचं असेल तर त्यासाठी एक्झॉटिक मॅटरची गरज पडणार आहे. एक्झॉटिक मॅटर हे निगेटिव्ह मासचे असतात, बट अनफॉर्च्युनेटली अजून तरी आपल्याला एक्झॉटिक मॅटर मिळालेलं नाही आहे. मॅथमॅटिकली म्हणजेच गणिताच्या भाषेत हे प्रूव्हन आहे की एक्झॉटिक मॅटर एक्झिस्ट करतं.
भाई, मजा आया.
या वर्महोल्सचे काही टाईप्स आहेत का? तर हो, याचे दोन टाईप्स आहेत. पहिला नॉन ट्रान्सफर्सेबल Wormholes. हे असे Wormholes असतात की ज्याच्यामधून ट्रॅव्हल करणं शक्य होत नाही. हे त्या नॅचरल ब्लॅक होलसारखे असतात जे इन्स्टंटली एका क्षणात कोलॅप्स होऊन जातात. दुसरा टाईप म्हणजे ट्रान्सफर्सेबल Wormholes. हे असे Wormholes आहेत की ज्याच्यामधून ट्रॅव्हल करणं शक्य होतं, बट त्यासाठी त्यांना खूप स्टेबल ठेवणं गरजेचं असतं. मित्रांनो, असं इमॅजिन करा की हा जो एक्झॉटिक मॅटर आहे तो जर आपल्याला मिळाला तर काय मजा येईल राव. आपण हे Wormholes तयार करू शकतो आणि त्यातून स्पेसमध्ये एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणात इन्स्टंटली एका क्षणात जाऊ शकतो. अमेझिंग.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
तर आपण पाहिलं की वर्महोलमुळे एका गॅलेक्सीतून दुसऱ्या गॅलेक्सीत किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेत इन्स्टंटली जाणं कसं शक्य आहे. पण टाईमचं काय? कारण वर्महोल जेव्हा तयार होतात तेव्हा ते फक्त स्पेसच नाही तर टाईमला सुद्धा बेंड करतात. त्यामुळेच असं म्हटलं जातं की वर्महोलमध्ये Timetravel करणं सुद्धा शक्य होतं. पण हे सगळं खूपच थिओरॉटिकल आहे, याच्याबद्दल काही प्रूव्हन नाही आहे. याच्याबद्दल एक गंमतशीर गोष्ट म्हणजे ग्रँडफादर पॅराडॉक्स, जो आपण ब्लॅक होलवाल्या एपिसोडमध्ये पहिलेच डिस्कस केलेला आहे. तर अशा प्रकारचे पॅराडॉक्स म्हणजेच विरोधाभास तयार होऊ शकतो. त्यामुळेच Timetravel करणं तरी खूपच डिफिकल्ट टास्क आहे. आता आपण डिस्कस करूया सायफाय मूवीजबद्दल, कारण या सायफाय मूवीजमध्ये ब्लॅक होल्सना खूपच रोमांचक पद्धतीने दाखवलेलं आहे. एक्झाम्पल वन, माझी फेवरेट मूवी इंटरस्टेलर, याच्यामध्ये असं दाखवलं आहे की हिरो जेव्हा सॅटर्न जवळ जातो तेव्हा तो एका वर्महोलमधून दुसऱ्याच गॅलेक्सीमध्ये निघतो. स्टारगेट मूवीमध्ये एक असा डिव्हाइस दाखवलेला आहे ज्याच्यामुळे वर्महोल ओपन होतो. डॉक्टर स्ट्रेंज ही मार्वेलची खूपच फेमस मूवी आहे. त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे कसं मॅजिकने वर्महोल तयार होतात आणि आपला हिरो वेगवेगळ्या गॅलेक्सीजमध्ये, पॅरलल युनिव्हर्सेसमध्ये जात असतो. सायफाय मूवीज या लोकांच्या इमॅजिनेशनला पंख देतात. खूप वेगवेगळ्या स्तरावर जाऊन या मूवीज आपल्याला विचार करायला भाग पाडतात, पण त्या पूर्णपणे काल्पनिक नसून त्यामागे काहीतरी Science जरूर असतं. तर अशा प्रकारे खूपच इंटरेस्टिंग असणारे हे Wormholes सध्या तरी थिओरॉटिकल आहेत, पण गणिताच्या भाषेत ते शक्य आहेत. त्यामुळेच गणित अभ्यासक आणि फिजिक्स अभ्यासक याच्यावर संशोधन करत असतात. भविष्यामध्ये quantum mechanics, string theory, quantum gravity याच्यातून वर्महोलच्या भविष्याबद्दल आपल्याला उत्तरं सापडू शकतात. महान सायंटिस्ट स्टीफन हॉकिंग स्वतः म्हणाले होते की Timetravel करणं शक्य आहे, पण युनिव्हर्स स्वतः त्याविरुद्ध संरक्षण करत असतं. पण का कुणास ठाऊक, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, फ्युचर फिजिक्स आणि ए आय एकत्र येऊन या वर्महोल्सला कदाचित वास्तव्यात आणू सुद्धा शकतात. खूपच इंटरेस्टिंग हा टॉपिक आहे. तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा की तुमचे याबद्दल काय विचार आहेत. तर मित्रांनो, हे Wormholes सध्या जरी गूढ आणि अशक्य वाटत असले तरी विज्ञानाच्या दुनियेत काय अशक्य आहे, फ्युचरमध्ये काय ठेवलेलं आहे कोणास ठाऊक. तुम्हाला हे Wormholes कसे वाटले, तुम्हाला ते समजण्यास इझी होते का? कमेंट डाऊन करून जरूर कळवा की जर हे Wormholes अस्तित्वात आले तर त्याचा या सृष्टीवर काय बरं असर होईल.
Oh my God!
क्युरिओसिटी जागी ठेवा आणि Kutuhalkosh पाहत राहा. सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लवकरच भेटूया अशाच एका भन्नाट टॉपिकसोबत. तोपर्यंत गुड बाय.